नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे आम्हाला फोन होते, मेसेज होते आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट बी होता की बुवा आमच्या काही जे स्टंप आहे ते बसताय, खराब झालेलं आहे, आता आमच्या याला इन्फेक्शन झालेलं आहे का, आमच्या प्लॉटला लागण झालेली आहे, की तर अजिबात घाबरून जायचं नाही. भरपूरशा शेतकऱ्यांचे जे प्लॉट होते 1 जून, 30 जून, 25 जून जरी असली लागवड तुमची किंवा मेची असली तर त्याचं एक वय झालेलं आहे आणि सुरुवातीचा जो स्टंप निघतो तुमचा त्याचं आणि या मागच्या स्टंपमध्ये अंतर खूप दिवसाचं असतं, तर तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही आहे. त्याचं वय झाल्यानंतर तो कंद बसणार आहे. आणि जर कधी जादा प्रमाण असेल, एकाच ठिकाणी तुमचे 10-20 कंद बनत असेल तर नक्की इन्फेक्शन झालेलं आहे हे लक्षात घ्यायचं आहे सुरुवातीला. जर कधी हे पूर्ण तुमच्या एका याच्यात एकच स्टंप असेल तर त्यावेळेस घाबरून जायचं काम नाही. पण एकाच गुच्छामध्ये आता इथं दाखवू शकतो मी तुम्हाला, समजा आता इथं तुम्हाला एवढे स्टंप दिसत आहे एकाच कंदाचे, याच्यामध्ये जर कधी एका याला असेल तर घाबरून जायचं काम नाही आहे. आणि सगळ्याच कंदाला जर कधी असेल तर मग समजून घ्यायचं की तुमच्या प्लॉटला लागण झालेलं आहे. पण एखादाच कंद आहे पिवळा पडतोय, 2-3 कंद आहे, आपले 2-3 स्टंप आहे आणि ते पिवळे पडताय, तर त्यावेळेस लक्षात घ्यायचं आहे की तुमच्या जे प्लॉटचं आहे ते वय झालेलं आहे आणि त्याचा पाला बसणार आहे. भरपूरसे शेतकरी म्हणतात की आमचा प्लॉट मागचा होता. जरी तुमचा प्लॉट मागचा असला तरी प्लॉटला आता कडाक्याची थंडी पडते, आता मध्यंतरी ढगाळ वातावरण होते, त्यामुळे प्लॉट आणखी हिरवेगार आहे. आता हा जो प्लॉट माझ्यासोबत बघताय तुम्ही, याच्यामध्ये जमीनही खूप मोठी मॅटर करते. जे जमीन जास्त जमीन पाण्याचा निचरा जिथं जास्त होतो अशा ठिकाणच्या प्लॉटचा पाला लवकर बसत नाही, कारण की मागचे प्लॉट राहतात त्याचा न्यूट्रिशनचा अपटेक चालू राहतो. पण जमीन जर कधी तुमची जास्त काळपोटी असेल, ब्लॅक सॉइल असेल तर अशा ठिकाणी जो पाला आहे तो लवकर बसतो. याच्याचा फरक आहे आणि भरपूरशा दिवसाचा अनुभवातून आम्ही सांगतो, ज्या शेतकऱ्याची जमीन जास्त काळी डाग जमीन आहे इथे पाला लवकर बसतो आणि ज्या प्लॉट तुमचे जे पाण्या निचरा होणारी जमीन असते इथं पाला जो आहे तो लेट बसतो. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही. पाला जो कंद बसतोय, आता जे पहिले स्टंप निघताय तुमचे, तो सुरुवातीचा जो स्टंप आहे तोच बसतोय, मागील जे स्टंप आहे ते बसत नाहीये. तर याच्यासाठी तुम्हाला जास्त घाबरून जायचं कारण नाहीये. बुरशीनाशकवरती जर कधी तुम्हाला वाटत असेल एखाद्या वेळेस जास्तीचे कंद झाले तर एखादं बुरशीनाशक तुम्ही सोडू शकता. आणि असे जर कधी प्लॉट तुमची कंडिशन असेल तर तुम्ही रेग्युलरची तुमची प्रॅक्टिस आहे, 15 दिवसाला ह्युमिक ॲसिड तुम्हाला देणं गरजेचं आहे आणि पोटॅशयुक्त खतं देणं गरजेचं आहे. पोटॅशवरती आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवले होते, भरपूरशा शेतकऱ्यांचे आम्हाला मॅसेज बी होते की पोटॅश कसं वापरावं, काय वापरावं, याच्यावरती बी भरपूर व्हिडिओ बनवले होते आणि शेतकऱ्यांनी त्याला प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आता आपण तुम्हाला पुन्हा एकदा सांगणार आहोत की आता शेतकऱ्यांनी इथून पुढं काय दिलं गेलं पाहिजे. तर आता इथून पुढं देताना तुम्हाला याचा जर कधी तुमचा प्लॉट ह्या कंडिशनला असेल आणि एवढी ग्रीनरी तुमच्या प्लॉटला असेल तर तुम्हाला त्या प्लॉटला मिक्स मॅक्रोन्यूटन देणं गरजेचं आहे. जसं की NPK देताय तुम्ही, तसं खत देणं गरजेचं आहे, तसं दुय्यम अन्नद्रव्यही देणं गरजेचं आहे. NPK सोबत मिक्स मॅक्रोन्यूटन कधी तुम्ही या प्लॉटला दिला, असे जर कधी तुमची प्लॉट ग्रीनरी कंडिशन चांगली असेल तर तुमचा आपटेप वाढेल आणि आणखी तुमचा प्लॉट बसेल, बनणार आहे. भरपूरसे शेतकरी म्हणतात की आमचा जो कंद आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी बनलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की तुमची जी लागवड आहे झालेली आहे भरपूरशा, आता ह्या प्लॉटची जी लागवड आहे 28 जून ते 3 जुलै दरम्यान झाली होती, त्यामुळे याचा कंद बनायला आणखी टाईम आहे. तर शेतकरी गडबड करते की मागच्या वर्षी आमच्या ह्याच कालावधीमध्ये कांदाची साईज चांगली होती, जड होता आणि आता आमचा कंद म्हणावं तशी साईज बनलेली नाही आहे. इथं हा कंदाची साईज बनलेली आहे या प्लॉटची, पण भरपूर शेतकऱ्यांना अशा समस्या असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही, कारण की पाला तुमचा आणखी चांगला हिरवा आहे आणि तुमच्या प्लॉटची जे आयुमान आहे ते कमी आहे, आणखी त्याचा कालावधी जायचा आहे जेणेकरून कंद बनेल. हा हो, आणि आणखी एक लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, लागवड जरी तुमची मागची असली पण हा जी ग्रीनरी टिकून आहे इथे मध्यंतरी जे ढगाळ वातावरण होतं त्यामुळे ग्रीनरी टिकून आहे. मध्ये जर कधी ढगाळ वातावरण नसतं तर ह्या प्लॉटचं पूर्ण करपा बसला असता, कडाक्याची थंडी असते तर आपट्यात थांबला असता आणि पाला ही बसला असता. पण शक्यतोमध्ये जे अवकाळी पावसाचे 15 ते 20 दिवस ढगाळ वातावरण राहिलं, आणखी ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे वातावरणामध्ये नायट्रोजन खेळता आहे आणि त्यामुळे प्लॉटचे अपटेप चालू आहे आणि त्यामुळे प्लॉट कंडिशन ही तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसतंय. अशा जर कधी प्लॉटमध्ये तुमची कंडिशन असेल तर तुम्ही शेतकरी मित्रांना आम्ही सांगू की तुम्ही आणखी तुमचं जे शेड्यूल आहे तेच फॉलो करायचं आहे. आम्ही आता भरपूरशा शेतकऱ्यांना 18-11-59 दिलं होतं. 18 टक्क्यामध्ये नायट्रोजन, 11 टक्क्यामध्ये फॉस्फरस आणि 59 टक्क्यामध्ये पोटॅश. जेल फॉर्म्युलेशनचं हे जे खत होतं भरपूरशा शेतकऱ्यांनी दिले होते, त्याचे रिझल्ट जबरदस्त आलेले. ज्या प्लॉटची कंडिशन अशी चांगली आहे त्या प्लॉटला आम्ही 2 किलो दिलं होतं आणि ज्या शेतकऱ्यांचा पाला जास्त प्रमाणात बसला आहे त्यांना 1 किलो दिलं होतं. 1 किलोचे रिझल्ट आम्ही बघितलेले आहे, पण ग्रीनरी चांगला असलेल्या प्लॉटला 2 किलो जो यावेळेस आम्ही दिलं होतं त्याचे रिझल्ट इतके सुंदर आलेले, इतके उत्कृष्ट असे रिझल्ट आलेले. कलर, चकाकी आणि साईज एकदम जबरदस्त झालेले आहे. 18-11-59 दिल्यानंतर 10 दिवसानंतर आम्ही ज्यावेळेस कंद बघितला तर त्यांची कंदाची साईज एकदम जबरदस्त झालेली आहे, कलरही चांगला आलेला आहे. जर कधी तुम्हाला 18-11-59 वापरायचा असेल तर तो त्याच्यासाठी योग्य वेळ आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना आम्ही शॉर्टमध्येही सांगितलं होते की जेल आणि लिक्विड हे मुळामध्ये लगेच इंजेक्ट होतं, म्हणजे फॉस्फरस, पोटॅश आणि नायट्रोजनचे जे अणू असतात हे ज्या खतातनं आपण देतो ते अपटेप व्हायला थोडा साधारणतः कालावधी जातो, पण लिक्विड आणि जेल फॉर्म्युलेशनमध्ये लगेच मुळ्यामध्ये इंजेक्ट होऊन ते फर्टिलायझर लगेच अपटेप करतं आणि कंदाची साईज वाढवतं. तर आता आम्हाला इथली डिमांड होती त्या याची की भरपूर शेतकऱ्यांचे फोनही होते. आमच्याकडे कमी स्टॉक आला होता, लगेच संपला. आता पुन्हा आम्ही स्टॉक बोलवलेला आहे आणि शेतकऱ्यांना त्याचे रिझल्ट येत आहे. असं नाही की माझ्याकडेच घ्या, तुम्हाला जिथं अवेलेबल असेल तिथून तुम्ही ते खत घेऊ शकता आणि सोडू शकता. जर कधी तुम्हाला ते भेटलं नाही तर तुम्ही लिक्विड पोटॅश असेल तर ते सोडू शकता.
K44 असेल, KF असेल, आणखी कुठल्या चांगल्या कंपनीचं के बंपर वगैरे येतात, ज्या चांगल्या कंपनीचे लिक्विड पोटॅश वगैरे असेल तर तेही सोडू शकता. आणि हो, लक्ष ठेवायचं, त्याच्यासोबत तुम्हाला तुमचे 0-0-50+17 असेल, 0 आणखी 13-0-45 किंवा दुसरे पोटॅशयुक्त जे ग्रेड असेल चांगल्या कंपन्यांचे ते देणं गरजेचं आहे. पोटॅशयुक्त खतं आपण मागेही व्हिडिओ बनवला होता की आता तुम्हाला कडाक्याची थंडी पडली आणि आपटेप थांबला तर तुमची कांद्याची साईज म्हणावं त्या अवस्थेत फुगणार नाही आहे किंवा त्या म्हणावं त्या अवस्थेमध्ये बनणार नाही. तर अशा वेळेस कंद सुरुवातीपासूनच तुम्ही आता एक 10-15 दिवस आणखी तुम्हाला ढगाळ वातावरण जर कधी भेटलं आणि आपटेप चालू राहिला तर कंद बनवण्यासाठी तेवढा कालावधी पुरेसा असतो. त्यामुळे तुम्ही आणखी पोटॅशयुक्त खतं चालू करू शकता. भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला असे क्रॉस प्रश्नही केले होते, आम्ही जर कधी पोटॅश दिलं तर पाला बसून जाईल. आम्ही त्यांना तसेही व्हिडिओ दाखवले होते की या प्लॉटला आम्ही 90 दिवसापासून पोटॅश देतोय, दुसऱ्या प्लॉटला किती दिवसापासून बनवतोय आणि ते प्लॉटही दाखवले होते, कुठेही कंद बसत नाहीये. कारण की त्याच्यासोबत आपण नायट्रोजन युरिया दिला होता, मॅग्नेशियम सल्फेट दिलं होतं. म्हणजे आलटून पलटून मॅग्नेशियम सल्फेट, युरिया किंवा मिक्स मॅक्रोन्यूट्रन जर कधी तुम्ही प्लॉटला सोबत दिलं तर स्ट्रेस येत नाही आणि पोटॅशची डेफिशियन्सी भरपूरशा प्लॉटमध्ये असते. सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्ही व्हिडिओ बनवला होता की पानजळे जो करपा असतो तर जी ब्लॅक सॉईल आहे किंवा जिथं पोटॅशची डेफिशियन्सी आहे म्हणजे पोटॅशची मात्रा कमी आहे अशा ठिकाणी पानजळे करपा असतो, तर त्या प्लॉटला आम्ही सुरुवातीच्या काळातही पोटॅश दिलं होतं. मग त्याचा पाला त्यावेळेसच बसायला पाहिजे होता, तर नाही आहे. त्याची एक ट्रिक असते, तुम्ही पोटॅश दिल्यानंतर लगेच मिक्स मॅक्रोन्यूट्रन देणं गरजेचं आहे आणि काही संजीवकी देऊन तुम्ही प्लॉटला कंटिन्युटी अपडेटसाठी ठेवणंही गरजेचं आहे. आणखी आम्हाला शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की बा आम्ही जानेवारीमध्ये आमचं पाणी संपणार आहे तर आम्ही त्यावेळेस बेणं काढलं तर चालेल का? तर अजिबात चालणार नाही. जानेवारीमध्ये बेणं काढून जर कधी तुम्हाला स्टोरेज करायचं झालं तर खूप कालावधी असतो आणि तुम्हाला आताच पाण्याचे शाश्वती नाही तर पुढचं पाणी कधी पडणार. तुमची लागवड जर कधी यावर्षी सारखीच देव करून नाही जर कधी पाऊस जास्त कालावधी लांबला गेलं तर तुम्ही इथला दिवस बेणं होल्ड करू शकत नाही. हो, तुम्हाला जर कधी पाणी फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पुरत असेल तर तुम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यात बेणं काढू शकता. मार्चच्या पहिल्या आठवड्यात जर कधी तुम्ही बेणं काढून ठेवलं आणि त्याला कसं साठवण करायची याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवला आहे आणि आणखी यावर्षी आम्ही नवीन व्हिडिओ त्याच्यावरती बनवणार आहोत. तर तुम्ही ते बघून व्हिडिओ बघून तुम्ही बेणं कसं स्टोरेज करणार आहे हेही बघू शकता. आणि आणखी एक दोन शेतकऱ्यांचे आम्हाला कमेंट होता की एक जमीन कशी निवडावी याच्यावरती एक व्हिडिओ बनव. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला नक्की जमीन कशी निवडावी, कोणतं शेणखत घ्यावं, कसं म्हणजे शेणखत किती कुजलेलं असं याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे. बेड कसे पद्धतीनं पाहिजेत, 5 फुटे बेडचे काय फायदे, याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. बनवलेले पण आहेत आणि आणखीही बनवणार आहोत. जर कधी तुम्हाला कुठल्या नवीन विषयावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, जेणेकरून आम्ही त्या विषयावरती नवीन व्हिडिओ बनवण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. आम्ही जे व्हिडिओचे जे विषय निवडतो ते शेतकरी मित्रच आम्हाला सांगतात की आम्हाला असा प्रॉब्लेम झाला आहे आणि तोच विषय घेऊन आम्ही व्हिडिओ बनवण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्याच विषयावरती आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहतो. तर आपण माझ्यासोबत बघू शकता की जर कधी तुमचा पाला बसत असेल तर त्याला तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण की आम्ही सांगितल्याप्रमाणे पहिला जो स्टंप निघतो लागवड केल्यापासून एक 15-20 दिवसा अगोदर पहिला स्टंप निघतो. काही की जमीन चांगली असेल तर एक 10-15 दिवसात पहिला स्टंप निघतो. नंतरचे जे स्टंप आहे ते त्याला तर कालावधी जसा लागतो, सुरुवातीचा जे स्टंपचं वय जे झालेलं असतं ते बसणार आहे, ते घाबरून अजिबात जायचं नाही तुम्हाला. ते लागण वगैरे कुठेही झालेली नसते. हो, पण लक्षात ठेवा, जर कधी बल्कमध्ये तुमचे स्टंप खराब होत असेल तर नक्की मग इन्फेक्शन तुमच्या प्लॉटला झालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि एक अर्धा जर कधी कुठे मोठे स्टंप बसत असेल आणि पिवळा ऊन खाली पडत असेल तर त्याचे वय झालेलं आहे. अशा प्लॉटला तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे, तुमचा पाला आता बसणारच आहे. जर कधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला नवीन विषयावरती नवीन व्हिडिओ बनवत राहू आणि आणखी मदत करत राहू. कुठल्याही पिकावरती तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्या नक्की त्या पिकावरती चांगलं मार्गदर्शन तुम्हाला देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.